नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवण येथील पुतळा कोसळल्यानंतर महाविकास आघाडीकडून घाणेरडे राजकारण होत असल्याचा निषेध भारतीय जनता पार्टीच्या वतीने कराडच्या दत्त चौकात करण्यात आला. या निषेध आंदोलनावेळी भाजपा प्रदेश सरचिटणीस विक्रांत पाटील, जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, भाजपा कराड उत्तरचे नेते रामकृष्ण वेताळ, भरत पाटील, डॉ.अतुल भोसले, विष्णू पाटस्कर, धनाजी पाटील, भाजपा कराड शहराध्यक्ष एकनाथ बागडी आदींची उपस्थिती होती. यावेळी उपस्थितांनी आपली मनोगते व्यक्त केली.
आज आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या आदर्शांनी राज्यामध्ये महायुतीचं सरकार काम करतंय, एक राज्यामध्ये दुर्दैवी घटना घडली, जी घटना घडल्या घडल्या राज्यातल्या सगळ्या आपल्या महायुतीच्या प्रमुख नेत्यांनी जनतेची माफी मागितली. खुद्द पंतप्रधानांनी देखील छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं सगळ्यांचं आराध्य देव आहे आणि त्यांच्या बाबतीमध्ये काहीही खपवून घेतलं जाणार नाही अशा प्रकारचं जाहीर वक्तव्य लाखो लोकांसमोर केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराबद्दल कसलीही तडजोड महायुतीचं सरकार किंवा केंद्रामधलं एनडीएचं सरकार करणार नाही अशा पद्धतीचं आश्वासन हे आदरणीय मोदीजींनी आपल्याला सगळ्यांना दिलं. आज खऱ्या अर्थानं एका महापुरुषाच्या विषयी स्वतःच्या राजकारणासाठी कोण जर का अशा प्रकारच्या घटना करत असेल तर खऱ्या अर्थानं निषेधार्थ आहे आणि त्यामुळं आज आपण सगळे मिळून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी काम करण्याची प्रेरणामध्ये बाळगून भविष्य काळामध्ये काम करणार आहोत. आणि
सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टी आणि सर्व श्रीप्रेमींच्या वतीनं या ठिकाणी महाविकास आघाडीनं महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी जे घाणेरडं राजकारण चालवलेलं आहे त्यामध्ये त्यांना महाराजांनी सद्बुद्धी द्यावी म्हणून महाराजांच्या पुतळ्याच्या पायथ्याशी या ठिकाणी आम्ही जमलो. जी झालेली घटना ही दुर्दैवी घटना आहे, अशी घटना व्हायलाच नाही पाहिजे, परंतु जी घटना झाली त्यामध्ये जे दोषी आहेत त्यांना शिक्षा होईल, त्यांना अटक होईल, सगळं झालेलं आहे. परंतु त्या घटनेचं जे राजकारण चालू आहे हे राजकारण अतिशय निषेधार्ह आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज ही तुमच्या आमच्या मनातली एक अस्मिता आहे, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी कुणी जर राजकारण करत असेल तर ते निषेधार्ह आहे आणि त्याचा निषेध आम्ही सगळेजण करतो.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची मालवण येथे घडलेली घटना दुर्दैवी असून या घटनेचे कोणीही राजकारण करू नये अशा मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं होतं. YZ India TV, Karad.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.